ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल. मग आपले व्हिडिओ पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी अष्टमी महालय म्हणजेच म्हाळ कसे करावे व का करावे, याने काय लाभ होईल व विशेष पूजाविधी व विशेष उपाय मी आज तुमच्यासाठी अष्टमीच्या म्हाळाचा व्हिडिओ घेऊन आली आहे. तरी पूर्ण व्हिडिओ पहा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या व्हिडिओलाही लाईक करा. अष्टमी तिथी ही हिंदू कालमापनातील अमावस्येनंतर 8व्या दिवशी शुक्ल अष्टमी येते व पौर्णिमेनंतर 8व्या दिवशी कृष्ण म्हणजेच वैद्य अष्टमी येते. या तिथींना जे लोक मरण पावलेले असतात अशा लोकांचे अष्टमी म्हणजेच अष्टमी म्हाळ घालतात. यावर्षी 24 सप्टेंबर 2024 वार मंगळवारी ही अष्टमी तिथी आलेली आहे. या दिवशी पितरांना तर्पण दिले जाते. तर्पण म्हणजे पाण्यात काळे तीळ घालून दक्षिण दिशेला आपले तोंड होईल असे उभे राहून ओम पित्राय नमः हा मंत्र म्हणत ते पाणी घालावे, यालाच तर्पण म्हणतात. या दिवशी दानधर्म हा 8च्या संख्येत करावा व 8 ब्राह्मणांना जेवू घालावे व त्यांना दानधर्मही करावा व दक्षिणा ही द्यावी. त्या दिवशी जो पोळ्याचा, खीर व कढीचा नैवेद्य करावा व त्यातील नैवेद्य गाई, कुत्रा व कावळा तसेच मुंग्यांनाही घालावा व आपल्या छतावरती पितरांनाही नैवेद्य ठेवावा व देवघरातही नैवेद्य दाखवावा व आपल्या घरी जी व्यक्ती आपण जेवायला बोलवली आहे त्यांना पितर समजून त्यांना जेवू घालावे व त्यांचे शुभ आशीर्वाद घ्यावेत. याने पितृदोषापासून मुक्ती मिळते, तसेच त्यांचे शुभ आशीर्वादही आपल्याला लाभतात. हे सगळे करताना आपल्या पितरांना स्मरण करावे व त्यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी प्रार्थना करावी व त्यांना सद्गती प्राप्त होण्यासही प्रार्थना करावी. या दिवशी श्रीमद भागवत कथेतील 8वा अध्याय वाचावा व ओम गोविंदाय नमः हा मंत्र जप जमेल तेवढा जास्तीत जास्त वेळा करावा. याने आपल्या पित्रास सद्गती प्राप्त होते व त्यांचे व तसेच देवांचे शुभ आशीर्वाद आपणास मिळतात. पितरांच्या शुभ आशीर्वादाने आपल्याला जीवनात अडकलेली कामे मार्गी लागतात, तसेच सगळ्या कामात यश, सुख, समाधान व ऐश्वर प्राप्त होते. माळ घातल्याने आपल्या पितरांना मोक्ष मिळतो. मोक्ष म्हणजेच मुक्ती मिळते. माळ हा 12च्या पुढे व 1च्या आत करावा. आता आपण अष्टमी महाळ दिवशी काय विशेष उपाय करून पितरांचे व देवतांचे विशेष लाभ व आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकतो हे पाहूयात. आपल्या घरात काय बनलेले असेल ते म्हणजेच चपाती किंवा पोळी किंवा पुरी यावर तांदळाची खीर घेऊन घरातून बाहेर पडताना वृक्षकपी अवताराचे नाव घेऊन तो नैवेद्य गाईला खाऊ घालावा. याने आपल्याला आपल्या आयुष्यात कधीच धनसंपत्ती कमी होत नाही. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. राधे राधे.